नमस्कार, मी बालाजी कुकडे, पोलीस निरीक्षक, बार्शी शहर पोलीस ठाणे. बार्शी शहरातील व परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की उद्या आषाढी एकादश आहे. त्यानिमित्ताने बार्शी शहरामध्ये भगवंत रथोत्सव खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. त्याकरिता शहरातील व परिसरातील जवळपास तीस ते पस्तीस हजार भाविक येत असतात. सर्वांनी आपल्या लहान मुलांची काळजी घ्यावी, मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवाव्यात, आपले मोबाईल सांभाळून ठेवावेत. पोलीस बंदोबस्त ठिकठिकाणी लावण्यात आलेला आहे. काही संशयित व्यक्ती वस्तू आढळून आल्यास नजीकच्या पोलीस अंमलदारांना कळवावे, जेणेकरून आम्ही पुढची कारवाई करू. त्याचप्रमाणे उद्या मोहरम हा उत्सवसुद्धा आहे. त्यानिमित्ताने बार्शी शहरामध्ये मिरवणूक निघणार आहे. सर्व बार्शी शहरातील नागरिकांना नम्र आवाहन करतो की सर्वांनी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समुदायाचे उत्सव मोठ्या संख्येने आणि आनंदात पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. पोलीस प्रशासन सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. धन्यवाद.